आणि गारुदी प्रसन्न नक्ष सुभाष पाटील आणि कुमारी साईशा कल्पेश पाटील भालिवडी साईड डावी. 2 बादल्या आणि 12,000 रोख रक्कम त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. बिनजोड बिनजोड साईशा कल्पेश पाटील भालिवडी साईड डावी. 2 बादल्या आणि 12,000 रोख रक्कम आहेत. आणि महालक्ष्मी प्रसन्न प्रवीण किसन कर्णूक मालवाडी साईड उजवी. 2 बादल्या आणि 11,000 रोख रक्कम आहेत. निघाला धनगऱ्या, निघाला पालण्यासाठी. धनगऱ्या आणि धनगऱ्यासोबत निघाला नितीन बलराम रसाल धोत्रेकरांचा राजा. गाड्या सुटल्या, बिंजोरच्या गाड्या सुटल्या. लक्ष द्या, समोर सुंदर अशा गाड्या पालतायत. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत तिकडे रायबा आणि सुंदर गाडी आहे तिकडे सातबारा अतिशय सुंदर. आता आल्या शर्तीमध्ये डावी साईड. धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली बघा. आर्यन जयदास बोडके यांचा रायबा पाहिला आणि त्याच्यासोबत शूटर पाहिला घरचा साज. बिंजोरचे मानकरी, आपलं हार्दिक अभिनंदन.